या ठिकाणी कंधार घोडज ते बोरी रोड रस्त्यावर भरपूर या ठिकाणी पुलावर पाणी झालेलं आहे. सर्व रस्ते मार्ग बंद आहेत.
टाकी आडी पडली.
इथं खाण्यासाठी व पिण्यासाठी लोकांना सुद्धा काही भे- भेटत नाही. या ठिकाणी जाण्यासाठी रस्ते बंद आहेत. आपण पाहू शकता पलीकड रस्ता आणि इकडे पूल आहे.
मालक काय म्हणाले मग आता?
या पुलावर भरपूर पाण्याची परिस्थिती आहे. अं, इकडे शेत गेलेले आहेत, घरामध्ये जाता येत नाही.
होय, मालक काय म्हणाले?
घरातील बॅलर वस्तू वाहून जात आहेत. खरंच या ठिकाणी भयानक परिस्थिती आहे.
बॅलर गेला की रे बापा, आपली बॅलर येऊ लागलं विचारा खरं.
या ठिकाणी सरकारने नुकसान भरपाई भरपूर द्यावी. कंधार तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील घोडज या ठिकाणी भयानक परिस्थिती झालेली आहे. असं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी या सरकार मायबापांनी आमच्या सर्व तात्काळ शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देऊन मदत करावी. खरंच शेतकरी पाहू शकता या ठिकाणी तळमळीनं आपण जोरदार पाणी शेताचे करून आलेलं आहे. एवढं संकट आलेलं आहे या ठिकाणी. आज सव्वीस सप्टेंबर, आज या दिवशी भरपूर परिस्थिती झालेली आहे, आपण पाहू शकता.
दाखव सगळं.
शेतकरी संतप्त झाले तिकडे घे शेतकऱ्याचं लगेच.
हा.
घे दोन गोट.
हा.
कळकळीची द्या म्हणून सर, कळकळीची.
नाव बोला दोन शब्द. बोला बोला.
बोला दोन.
बोला शेतकऱ्याला कळकळी.
बोला.